आपल्याला असे वाटते की मुलींचे मन जिंकण्यासाठी त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यावी लागेल किंवा त्यांना कुठेतरी फिरायला घेऊन जावे लागेल. शॉपिंग, चित्रपट अशा गोष्टी कराव्या लागतील जेणेकरून मुली खुश आणि आनंदी राहतील. पण हे अत्यंत चुकीचे आहे. मुलांमध्ये अशा काही चांगल्या सवयी देखील असतात ज्या मुलींना खूप आवडतात आणि मुली त्यांच्यावर भाळून जातात. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या मुलींना खुश करण्यासाठी किंवा त्यांच्या हृदयात स्थान मिळवण्यासाठी खास ठरतात? मुलीच्या कुटुंबाचा आदर करा. जर तुम्हाला एखाद्या मुलीचे मन जिंकायचे असेल तर तुम्ही तिच्या कुटुंबाचाही आदर करणे फार महत्त्वाचे आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांबद्दल नकारात्मक बोलू नका. सर्वांचा विचार करणारी आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारी मुले मुलींची मने पटकन जिंकतात. मुली अशा मुलांना अधिक पसंत करू लागतात आणि त्यांचा आदर करू शकतात. निस्वार्थपणे मदत करणे. निस्वार्थपणे मदत करणारी मुले मुलींनाही आवडतात. जे मोठ्यांचा आदर करतात, गरजूंना वेळीच मदत करतात आणि अगदी लहान मोठ्या व्यक्तीचाही आदर करतात. अशी मुले मुलींच्या हृदयात पटकन स्थान निर्माण करतात, कारण मुलींचा असा विश्वास असतो की अशी मुले खूप सकारात्मक असतात. सुरक्षेची काळजी घेणारी. कुठेही बाहेर गेल्यावर मुलींची विशेष काळजी घेणारी मुले मुलींना फार आवडतात. मग रस्त्यावरून चालताना, रस्ता ओलांडताना तिचा हात पकडणे, तिला लागले की तिची लगेच विचारपूस करणे, अशी मुले मुलींना फार आवडतात. महत्त्वाचे म्हणजे या मुली नेहमी त्यांची स्तुती देखील करतात, कारण त्यांच्या दृष्टीने जबाबदारी कशी घ्यावी हे त्यांना माहीत आहे. मुली अशा मुलांना गांभीर्याने घेतात आणि त्यांची चेष्टाही करत नाहीत. समस्यांवर उपाय शोधणारी मुले. जी मुले समस्यांवर उपाय शोधण्यावर अधिक लक्ष केंद्रित करतात. मुलींना देखील त्यांच्या भावना त्यांच्याशी शेअर करण्यात सोयीस्कर वाटते, कारण ते त्यांच्यावर विश्वास ठेवू लागतात. मुली अनेकदा समस्या निर्माण मुलांकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांच्यापासून दूर पळू लागतात, कारण अशी मुले त्यांना नकारात्मकतेकडे घेऊन जातात.